नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नंदिनी मशिनरीमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याकडे कादंबरी गृहउद्योग पुणे येथील अ, रुपाली रुपाली जाधव मॅडम आलेले आहेत आणि त्यांना आज आपण आपलं हे कोकोनट क्रशर मशीन देणार आहोत आणि ते त्यांच्या स्वतःच्या क्रशर मशीनवरती प्रत्यक्ष डेमो करून बघत आहेत. ताई, टाका तुमच्या हाताने खोबरं टाका, टाकत जा पटापट, काय अडचण नाही. अ, जाधवताईंचा कादंबरी गृहोद्योग असा पुण्यामध्ये मोठा व्यवसाय आहे आणि आज ते नंदिनी मशिनरीमध्ये येऊन त्यांनी आपलं हे कोकोनट क्रशर मशीन खरेदी केलेलं आहे आणि त्यांच्या मशीनवरती प्रत्यक्ष डेमो त्यांना आम्ही दाखवलेला आहे. ताई, बघा बरं, तुमच्या पद्धतीने आलेलं आहे खोबरं बघा.
हो, आलेलं आहे.
हां, म्हणजे तुम्हाला जशी क्वालिटी हवी आहे
हो हो, तसंच आहे.
तशी क्वालिटी भेटली ना तुम्हाला?
हो, तशीच आहे.
ओके. तर आज ताई चक्क पुण्यावरनं नंदिनी मशिनरीमध्ये आले- आलेले आहेत आणि त्यांना आपण प्रॅक्टिकल डेमो करून दाखवलेला आहे आणि त्यांचं पूर्णतः समाधान देखील झालेलं आहे. खरोखर समाधान झालं ना पण?
हो, झालेलं आहे.
ओके. तर अशा पद्धतीने त्यांना डेमो देऊन आपण हे मशीन त्यांना पुण्यासाठी डिस्पॅच करणार आहोत. धन्यवाद ताई.